नमस्कार, मी dakshata joil. अ, तुम्ही पाहताय Whats On My Phone हा सेगमेंट माझ्यासोबत. तर चला बघूयात काय काय आहेत माझ्या फोनमधल्या सगळ्यात गोष्टी. ओके, सो लॉक स्क्रीन तर ती गुगलवाले जे सांग येतात ती असते आणि होम स्क्रीन हे एकच मिनिट. हां, सो हा फोटो आहे जो झी अवॉर्ड्स आत्ता जो दोन हजार तेवीसला झाला, त्यात मी डान्स करत होते आणि तो माझा पहिला अ, म्हणजे स्टेजवरचा झी अवॉर्ड्सच्या स्टेजवरचा डान्स आहे. सो या डान्सच्या साठीचा हा फोटो आहे, तो मी हा ठेवला आहे. इमोजी, एक मिनिट. हां, हे असंच आहे. अ, हा असा फटाका हसण्याचं आणि असं डोळ्यात पाणी, हात जोडलेले असे तेच असतात. किंवा मग अ, एकतर अ, इथे स्माईल स्माइली फेस आणि हार्ट किंवा यो हेच असतं. लास्ट पिक्चर इनव्हॉइस भरला होता मी, एक्स्ट्रा शिफ्टचा इनव्हॉइस, सो तो आहे. <laughs> नाही नाही, मोबाईल कव्हरमध्ये पैसे नाही ठेवत. तिकीट होती पण ती आता नाही आहे. ही आहे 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 तिकीट आहे. येस. लास्ट चॅट एक ग्रुप आहे अ, आमच्या इकडचा, तो आहे. नीरज आहे, त्याने काहीतरी आता फोन केलाय पण तो आत्ता मला बघितलं मी. आणि एक ग्रुप आहे त्याचाच आहे, त्याचाच आहे लास्ट. लास्ट कॉल मम्मीचाच असणार. मी पोहोचले तेव्हा. हां, येस, मम्मीचाच आहे लास्ट कॉल. पोहोचल्यानंतर मी फोन करते तो. आई बाबा आणि अम, बापरे, आता कन खूप कठीण झालं. आई बाबा आणि येस, कोणा माझाच ठेवेन आता, कोणाचं ठेवू नाहीतर मला कळत नाही आता कोणाचं, पण आई बाबांचे तर असतील. अच्छा, सो इंस्टाग्रामवर मोस्टली मी स्टॉक करते. मी एखादी सिरीज किंवा एखादा मूवी पाहिला आणि मला त्याच्याबद्दल माहीत नाही आहे त्या आर्टिस्टबद्दल, सो आणि असं असतं ना की यार कमाल काम केलं आहे, कोण आहे एकदम, सो मी त्यांची कामं सर्च करते आणि त्यानुसार पुढचे त्यांचे सिनेमे वगैरे बघते. सो मला हे मी करते म्हणजे जनरली की एखाद्याचं काम आवडलं की त्याला मी स्टॉक करते, किंवा कसं काय प्रोफाईल आहे, काय कामं केली आहेत त्यासाठी. ब्रिटिशसोबत मला आमच्या सिरियलमधलेही कोणी चालतील. उमाई, उमाईसोबत पण मी अगदीच करू शकते. म्हणजे आमचे असतातही त्यांच्याकडे कधी कधी फोन, जरा प्लीज पकडशील का किंवा काही दाखवायचं असेल तर. सो उमाई किंवा मग मंजू म्हणजे वैशाली. ओके, सो आई बाबांबरोबर तर नको, तर मी एक माझा मित्र आहे पहिल्या सिरियलमधला, जर त्याने नाही उचलला तर एक अपूर्वा म्हणून आहे, सो मी तिला कॉल करते. सुम्याला आधी कॉल करून बघते किंवा मग अपूर्वाताई. आम्ही जी माझी पहिली मालिका आहे त्या मालिकेत आम्ही एकत्र होतो, आम्ही काम केलं होतं. सो let's see उचलतोय का बघू स्पीकरवर. एक मिनिट.
हॅलो.
हॅलो, ऐक ना, थोडी इमर्जन्सी आली आहे, जरा तू इथे येऊ शकशील का सेटच्या इथे?
बोल ना. बोल ना. आई.
हो
हो, येतो ना.
भावा, मी खरंच बोलतीये, मस्करीत नको घेऊ. प्लीज प्लीज येऊ शकशील का?
कुठला सेट?
अरे आमच्या आमच्या इकडे मास्टरवाडीचा, म्हणजे ॲटलिस्ट मुंबईत आलास तरी चालेल, तू येऊ शकशील का प्लीज?
कधी?
आत्ता म्हणजे थोड्या वेळापूर्वी चालेल?
हा हो, चालेल ना. हॅलो.
हॅलो, अरे खरंच खरंच सांगते, येऊ शकशील?
अरे कधी म्हणतोय तू?
आत्ता आता रात्रीपर्यंत आलास तरी चालेल.
कसली इमर्जन्सी आहे?
अरे मला जरा लागलंय, सो अरे लागलंय लागलंय मला मला
काय काय? कोणाला लागलंय? काय लागलंय?
काय
काय लागलंय?
ला अरे पायाला पायाला लागलंय सीनमध्ये, तर प्लीज जरा येऊ शकशील का संध्याकाळपर्यंत?
येतो येतो येतो. अं, व- अ, येतो येतो, ठीक आहे. हो. काय मला सांग काय झालंय?
काय?
सांग काय झालंय मला, सांग काय झालं.
अरे पायाला लागलंय, काल आगीचा सीन होता ना, तर लागलंय पायाला.
बर. येतो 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 बा. खूप लागलंय का?
हो हो हो.
अरे मग ते काय तिथं आता तात्पुरतं दवाखाना वगैरे?
अरे नाही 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 जरा खरंच मला गर म्हणजे मदत थोडंसं, म्हणजे जरा येऊ शकशील?
अरे हो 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 हो, येतो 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 मी येतो. मला दाखवतो का काय लागलंय, कुठं लागलंय?
काय काय
दाखवतो का मला काय लागलंय, दाखवू शकशील का?
पाठवू का फोटो तुला?
आता व्हिडिओ कॉल करू का?
नाही नाही, जरा प्लीज येऊ शकशील तर येशील का?
हो ये- हो, अरे हो हो हो, येतो येतो, काळजी नको करू, येतो येतो.
ओके, सो
हो हो हो, येतो येतो, करतो.
thank you so much. Hello hello, ऐक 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 सुम्या.
बोल की.
हां ऐक, आता इट्स मज्जाचं इंटरव्ह्यू आहे आणि त्यांनी मला प्रँक करायला सांगितला होता आणि हे सगळं रेकॉर्ड होत आहे, सो तुला तो एपिसोड पाठवते मी.
किंवा व्हिडिओ कॉलवर दाखवते.
काय मंद आहे का रे?
Sorry sorry sorry.
आता मला तिकीट बुक केलं मी, बस पैसे पाठव.
<laughs> ओके, पाठवते पाठवते. किंवा इट्स मज्जाकडून घेऊ का?
हा, त्यांच्याकडून घे. आणि त्यांना सांग मी मुलगा आहे म्हणा, माझं फुल, माझं हाफ तिकीट नाही, फुल तिकीट.
ओके. <laughs> ओके, चालेल, पाठवते पैसे. Thank you आणि सॉरी.
येड्या ग बस.
चल, बाय बाय.
हम्म, बाय.
सो असं अशा प्रकारे प्रँक झाला आहे आणि thank you so much तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि असं होतं माझ्या फोनमध्ये काय काय आहे या गोष्टी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.